नमस्कार. वर्ग 11वा इतिहासाच्या 7व्या प्रकरणाचा आपण अभ्यास करत होतो, ज्याचं नाव आहे भारत आणि इराण पर्शिया. कालच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय उपखंड आणि इराण यांचा कशा पद्धतीनं संबंध होता, व्यापारिक, सामाजिक, त्याचबरोबर सांस्कृतिकदृष्ट्याही या दोन देशांमध्ये कशा पद्धतीनं संपर्क आलेला होता, याचा अभ्यास कालच्या व्हिडिओमध्ये केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पर्शियन अखमोनीय साम्राज्य आणि ग्रीस यांच्या ज्या लढाया झालेल्या आहेत त्यांच्या संदर्भात आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. ग्रीक इतिहासकारांनी अखमोनीय साम्राज्य आणि ग्रीक नगरराज्ये यामध्ये वारंवार झालेल्या लढायांबद्दल लिहिलेले आहे ग्रीक इतिहासकारांनी. त्यामध्ये हिरोडोटस या ग्रीक इतिहासकारांनी लिहिलेल्या लेखनाला अतिशय महत्त्वाचे स्थान आपण या ठिकाणी देतो, कारण की त्याच्या लेखनावरून मोठ्या प्रमाणात या लढायांसंदर्भात आणि ग्रीसच्या एकंदरीत सर्व सांस्कृतिक, सामाजिक आणि आर्थिक दृष्टीवर हा प्रकाश पडत असतो. कारण त्यामुळे आपण हिरोडोटसला एक विशिष्ट पद्धतीने लिखाण करणारा व्यक्ती म्हणून इतिहासाचा जनक त्याला एक सर्वानुमते मान्यता देण्यात आलेली आहे. इतिहासाचा तो जनक आहे, लक्षात ठेवायचा आहे. इतिहासाचा जनक म्हणजे इतिहासाची ज्याने सूत्रबद्ध अशी मांडणी केलेली आहे, इतिहासाचं लिखाण केलेलं आहे, असा इतिहास होऊ शकतो असं लिखाण त्याने केलेलं आहे. त्यामुळं जगभर त्याला इतिहासाचा जनक म्हणून ओळखल्या जाते. इतिहासाच्या अभ्यासामध्ये त्याची अतिशय महत्त्वाची भूमिका होती, हे सर्वांना मान्य आहे. त्याच्या लिखाणावरून या ठिकाणी ज्या घडामोडी घडलेल्या होत्या त्यामध्ये पश्चिम आशियातील राज्ये तसेच भूमध्य समुद्रातल्या ग्रीक बेटांवरील नगरराज्ये अखमोनीय सम्राटांनी प्रथम जिंकून घेतली. या प्रदेशामधील राज्यांशी त्यांच्या छोट्या मोठ्या लढाया होत असत. या लढायांमध्ये आयोनियाच्या ग्रीकांनी अखमोनीय सत्तेविरुद्ध केलेला उठाव महत्त्वाचा मानला जातो. तसेच दुसरा सायरस याने इसवी सनापूर्वी 6व्या शतकाच्या मध्यावधीच्या सुमारास भूमध्य समुद्राच्या उत्तरेला असलेले लिडिया हे राज्य जिंकून घेतलेले आहे. आपण या संदर्भात दुसरा सायरस जो आहे याच्या संदर्भात काल चर्चा केलेली होती. याने आपल्या युद्ध मोहिमांमध्ये भूमध्य समुद्राच्या उत्तरेला असलेला लिडिया जे राज्य आहे त्याला जिंकून घेतलेलं आहे. त्यामुळे लिडियाच्या सत्तेखाली असलेली आयोनियातील ग्रीक नगरराज्ये आपोआपच अखमोनीय साम्राज्यात समाविष्ट झाली. आणि आयोनियातील ग्रीक हे ग्रीसमधील अथेन्समधून स्थलांतर करून ॲनाटोलियात म्हणजे तुर्कस्तानाच्या आशियामधील भूभागात आलेले होते. म्हणजे त्यांचं स्थलांतर या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. या प्रदेशाला आशिया मायनर असेही म्हटल्या जाऊ लागलेले आहे. तर या ज्या घडामोडी आहेत सायरसच्या मोहिमेच्या, त्यामुळे या ठिकाणी स्थलांतर लोकांचं झालेलं आपल्याला पाहायला मिळतं ग्रीसमधील लोकांचे. पहिल्या दारियुसच्या काळात आयोनियातील सर्व ग्रीक नगरराज्यांनी एकत्रित येऊन अखमोनीय सत्तेविरुद्ध उठाव केलेला आहे. म्हणजे आयोनियातील सर्व ग्रीक नगरराज्य जे आहेत त्यांनी अखमोनीय सत्तेविरुद्ध हा एकत्रित संघर्ष केलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. 5 वर्षाच्या प्रदीर्घ संघर्षानंतर अखेर अखमोनीय सेना प्रमुखांना एकत्रित आलेल्या ग्रीकांचा पराभव करून त्यांचा पूर्ण बिमोड करण्यात यश मिळाले. तर या ठिकाणी सर्व ग्रीक लोक जरी एकत्र आले तरी त्यांचा पराभव या अखमोनीय सेना प्रमुखांनी केलेला आहे, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवावं लागेल. या उठावांच्या अपयशाचे परिणाम ग्रीस आणि पर्शियांच्या पुढील काळातील परस्पर संबंधाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचे आहेत. त्यामध्ये उठावाच्या वेळी आयोनियन ग्रीकांना अथेन्स आणि एरिट्रिया या ग्रीसमधील नगरराज्यांनी मदत केलेली होती आणि त्यांचे निमित्त करून पहिला दारियुस अथेन्सवर चाल करून गेलेला आहे. आणि अथेन्सजवळच्या मॅरेथॉनच्या मैदानावर ही लढाई झाली आणि या मॅरेथॉनच्या मैदानावर झालेल्या लढाईलाच मॅरेथॉनची लढाई म्हटल्या जाते. तर या लढाईत पहिल्या दारियुसच्या सैन्याला पराभव पत्करावा लागलेला आहे. तर दारियुससुद्धा या ठिकाणी पराभूत झालेला आपल्याला पाहायला मिळतो. पहिल्या दारियुसचा वारस झेरेक्सेसने पुन्हा एकदा ग्रीसवर स्वारी केलेली आहे, मात्र त्यालाही माघारी यावं लागलेलं आहे. आणि त्यानंतर ग्रीस आणि अखमोनीय सत्तेमध्ये दीर्घकाळ संघर्ष सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतो. ग्रीसांचा आणि अखमोनीय सत्तेविरुद्धचा संघर्ष हा सतत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे खूप दिवस यांच्यामध्ये पारंपरिक संघर्ष आपण असं यांना म्हणू शकतो, यांचा चालू होता. सरते शेवटी अथेन्स आणि इतर नगर राज्यांच्या ग्रीक संघाने आयोनियामधील ग्रीकांना स्वतंत्र करण्यासाठी येथील अखमोनीय सत्तेविरुद्ध लढा पुकारलेला आहे. या संघर्षामध्ये कुठल्याच पक्षाला निर्णायक विजय मिळालेला नाही. आणि ह्या घडामोडी ज्या आहेत इसवी सन पूर्व 449मध्ये अथेन्सच्या नेतृत्वाखालील ग्रीक संघ आणि अखमोनीय सत्तेमध्ये तह होऊन या ठिकाणी यांच्या संघर्षाला कुठेतरी विराम मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो. या दोन संघर्षाच्या बाबतीमध्ये कुठेतरी तह झाला आणि त्यांची ही संघर्षाची अख्खी मालिकाची मालिका या ठिकाणी कुठेतरी शमलेली आपल्याला पाहायला मिळते. या सर्व दीर्घकाळ चाललेल्या संघर्षामध्ये अखमोनीय सत्ता दुर्बल होत गेली. म्हणजे अखमोनियांचं सतत हे युद्धाच्या मोहिमा ज्या होत्या त्यामुळं ते अतिशय दुर्बल होत गेलेले आहेत. अनेकांवर त्यांनी चढाई करून गेलेली आहे. त्यामुळे पैसा खर्च केलेला, मोठ्या प्रमाणात पैसा खर्च झालेला आहे, मानवहानी झालेली आहे. त्यामुळं हे राज्य जे आहे थोडं क्षीण झालेलं आहे आपण असं याच्या संदर्भात म्हणू शकतो किंवा दुर्बल झालेलं आहे असं या ठिकाणी आपण म्हणू शकतो. ग्रीक आणि अखमोनीय संघर्षाचे दूरगामी परिणाम राजकीय आणि आर्थिक क्षेत्रावर होणे अपरिहार्य होते. म्हणजे ग्रीकांचा आणि अखमोनीय संघर्षाचं हे त्यांच्याच दृष्टीने अतिशय परिणामकारक ठरलेलं आहे. त्यामध्ये आर्थिक आता आपण जशी चर्चा केलेली आहे तशी मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालीच या दोन्हीच्या संघर्षामध्ये, आता परंतु राजकीय हानीसुद्धा या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचा आणखी एक प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रीतीने झालेला परिणाम म्हणजे मॅसिडोनियाचा राजा तिसरा अलेक्झांडर म्हणजे महान जगजेत्ता म्हणून उपाधी मिळालेला सम्राट सिकंदर याने पर्शियावर केलेली स्वारी हा तो परिणाम होय. म्हणजे पर्शियावर या अलेक्झांडरने स्वारी केलेली आहे आणि ग्रीकांचा आणि अखमोनिया यांच्या संघर्षाचा फायदा ह्या अलेक्झांडरला सुद्धा मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो. पुढे एरियन या इसवी सनाच्या पहिल्या शतकात होऊन गेलेल्या ग्रीस किंवा ग्रीक इतिहासकारांनी लिहिलेल्या ॲनाबॅसिस ऑफ अलेक्झांडर या ग्रंथात अखमोनीय साम्राज्याचा शेवटचा सम्राट तिसरा दारियुस आणि अलेक्झांडर या दोघांनी एकमेकांना लिहिलेल्या पत्रात उल्लेख केला आहे. आपली आई, पत्नी, मुले यांना मुक्त करावे अशा आशयाचे पत्र तिसऱ्या दारियुसने अलेक्झांडरला पाठविलेले होते. परंतु त्याने अतिशय प्रत्युत्तर पत्रामध्ये असं दिलेलं आहे की पर्शियन सम्राटांनी ग्रीकांवर पूर्वी आक्रमण करून त्यांना दिलेल्या दुःखाची आठवण करून दिली आणि आक्रमक पर्शियनांना शिक्षा करण्यासाठी समुद्र पार करून आपण आशियात आलो आहोत असे त्याने या पत्रामध्ये लिहिले. याच पत्रात तिसऱ्या दारियुसने आपल्याविरुद्ध ग्रीकांना भडकवण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केलेला आहे आणि त्याला अलेक्झांडरने तो पराभूत राजा असल्याची जाणीव करून दिलेली आहे. आपल्याबरोबर समान दर्जाच्या नात्याने वागण्याचा प्रयत्न करू नये असे अलेक्झांडरने दारियुसला खडसाविलेले आहे. म्हणजे आपल्या एवढा महान आपण स्वतःला मानू नये असं त्याने या ठिकाणी पत्राद्वारे त्याला कळविलेलं आहे. यावरून दुखावली गेलेली ग्रीकांची अस्मिता आणि पर्शियन सत्तेला आपण सहज नमू शकतो हा आत्मविश्वास या दोन गोष्टी काही अंशी तरी अलेक्झांडरच्या मोहिमेदरम्यान प्रेरणा देणाऱ्या त्याला ठरलेल्या आहेत. म्हणजे आपण सहज हा प्रदेश जिंकू शकतो हा दारियुससुद्धा कुठेतरी क्षीण झालेला आहे किंवा नमती भूमिका घेत आहे. ही गोष्ट अलेक्झांडरला आपल्याला या ठिकाणी कळालेली आपण या ठिकाणी स्पष्ट करू शकतो. सहज जाता जाता या घटकामध्ये आपण या ठिकाणी काही महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख करूया. हिरोडोटस याचा जन्म. हिरोडोटस कोण आहे? इतिहासाचा जनक त्यांना आपण म्हटलेलं आहे. त्याच्या संदर्भात या ठिकाणी आपण माहिती थोडंफार घेऊया. हिरोडोटसचा जन्म इसवी सनापूर्वी 484मध्ये हेलिकार्नॅसस नावाच्या एका प्राचीन ग्रीक नगरराज्यात झाला आणि ग्रीक नगरराज्य आणि अखमोनीय साम्राज्य यांच्यात इसवी सनापूर्वी 500 ते 449 या काळात झालेल्या लढाया आणि युद्धांमधील कारम परंपरेचा वेध घेणे हा प्रमुख उद्देश मनाशी धरून त्याने लेखनास सुरुवात केलेली आहे. ह्या युद्धाच्या मोहिमांचे वर्णन या हिरोडोटसने आपल्या लिखाणाच्या माध्यमातून केलेले आहे. त्यातून जो ग्रंथ सिद्ध झाला त्या ग्रंथाचे ग्रीक नाव हिस्टोरिया the histories असे आहे आणि ग्रंथाच्या सुरुवातीलाच त्याने म्हटले आहे की मी हेलिकार्नॅससचा हिरोडोटस इथे माझ्या शोधातून मिळालेली माहिती सादर करत आहे. हेतू हा की काळाच्या ओघात मानवी कामगिरी विस्मरणाच्या पडद्याआड जाऊ नये आणि महान व नवल करावे अशा कृती ग्रीकांच्या असोत की बर्बर पर्शियन लोकांच्या त्यांचा गौरव उगावला जाऊ नये. म्हणजे इतिहासाचा एक महत्त्वाचा उद्देश या ठिकाणी हिरोडोटसने सिद्ध केलेला आहे. ज्या लढाया झाल्या, ज्या लढायांमध्ये अतिशय पराक्रम करणारे जे लोक होते यांच्या कुठंतरी आठवणी विस्मरणात जाऊ नये यासाठी त्या लिखाणबद्ध करण्याचं काम हिरोडोटसने केलेलं आहे. आणि तीच परंपरा आजपर्यंत इतिहासाच्या बाबतीत आपण पाहतो. म्हणजे इतिहासाचा अभ्यास करता आपण पाहिलं की आपल्या प्राचीन पूर्वजांनी कशा पद्धतीची भूमिका या देशामध्ये बजावलेली आहे, या भारत देशाला टिकून ठेवण्यासाठी कशा पद्धतीने त्यांनी मेहनत घेतलेली आहे, याचा एक लेखाजोखा आपण भारताच्या इतिहासाच्या बाबतीत मांडत असतो. या कुठेतरी आठवणी आपल्या पूर्वजांच्या चिरतरुण टिकून राहाव्यात यासाठी आपण सतत प्रयत्न करत असतो. त्याला आपण इतिहास असं म्हटलेलं आहे. एखाद्या विशिष्ट प्रश्नाचा वेध घेण्यासाठी माहिती जमवून त्या माहितीची कालक्रमानुसार मांडणी करण्यावर भर देणारा हिरोडोटस हा पहिलाच इतिहासकार होय. म्हणजे विशिष्ट अशा कालक्रमानुसार एखादी माहिती मांडण्याचा प्रयत्न हिरोडोटसने केलेला आहे. त्यामुळे हिरोडोटस हा पहिला इतिहासकार असं आपण त्याच्याकडे पाहून म्हणतोय, त्याच्या लिखाणाकडे पाहून म्हणतोय. त्यामुळे इतिहासाचा जनक पहिला म्हणजे तो जनक आहे असं आपल्याला या ठिकाणी लक्षात येतं. परीक्षेच्या दृष्टीने हे लक्षात ठेवा की इतिहासाचा जनक कोण, तर तो हिरोडोटस, ग्रीक इतिहासकार आहे. हे तुम्हाला परीक्षेच्या दृष्टीने लक्षात ठेवायचं आहे. हे करत असताना त्याने देव व मनुष्याचे नशीब यासारख्या गोष्टींचा उपयोग केला नाही. म्हणजे नशिबावर त्याने कुठेही विश्वास ठेवलेला नाही किंवा मनुष्याचं देवावर जे विश्वास आहे त्याच्यावर सुद्धा त्याने प्रकाश टाकलेला नाही. कारण की प्रत्यक्ष ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याचं लिखाण करण्याचा त्याने आपल्या लिखाणामध्ये त्याला स्थान दिलेलं आहे. नंतरच्या काळात कालक्रमानुसार घटनांची मांडणी करणे हे इतिहास लेखनाचे आवश्यक सूत्र बनलेले आहे. म्हणजे कालक्रमानुसार, काळानुसार त्याची मांडणी करणे हा एक इतिहासाचा सूत्रबद्ध प्रोग्राम ठरलेला आहे. इतिहास लेखनाला एका स्वतंत्र ज्ञानशाखेचे स्वरूप प्राप्त होण्याच्या प्रक्रियेत हे सूत्र पायाभूत ठरलेले आहे. म्हणून हिरोडोटसला इतिहास लेखनाचा जनक मानले जाते. तर हिरोडोटसच्या संदर्भात या ठिकाणी आपण माहिती घेतलेली आहे, जो इतिहासाचा जनक आहे, इतिहासाची निर्मिती करणारा व्यक्ती आहे. ह्या गोष्टींची आपण या ठिकाणी सविस्तर माहिती घेतलेली आहे. पुढील जो भाग आहे या प्रकरणातला तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. तुर्तास मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.